नाशिकच्या पंचवटी परिसरातील गणेशवाडी आयुर्वेद महाविद्यालयासमोरच्या वाघाडी तालीम पुलावरून काळाराम मंदिर, सरदार चौक, गंगाघाट ते मनपा विद्यालय कार्यालयादरम्यान रस्त्यावर एक मद्यपी डंपर चालकाने उभ्या दुचाकी पथचारी, रस्त्याने जाणाऱ्या दुचाकी वाहनधारकांना आणि मनपा पथदीपांना धडक देत अपघात केल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास रात्री 10:15 ते 10:30 वाजेच्या दरम्यान घडली. अपघाताची संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. यामध्ये मद्यपी डंपर चालक हा एकापाठोपाठ एक वाहनांना धडक देत रस्त्याच्या विरुद्ध दिशेने वाहनांसह पलायन करत होता. मात्र त्या मद्यपी डंपर चालकाला व त्याच्या इतर दोघा साथीदारांना पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने मखमलाबाद नाक्यावर असलेल्या पंचवटी मनपा विभागीय कार्यालयासमोर वाहनांसह ताब्यात घेतले आहे. मद्यपी डंपर चालकाने केलेल्या अपघातात 4 ते 5 नागरिक किरकोळ जखमी झाले आहेत, तर 5 ते 6 दुचाकी वाहन आणि 2-3 मनपा पथदीपांचे नुकसान झाले आहे. दरम्यान याबाबत रात्री उशिरापर्यंत त्या डंपर चालकावर पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. मद्यपी डंपर चालकाच्या ड्राईव्हचा थरार परिसरात बसवलेल्या अनेक सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. अपघातात जखमी झालेल्या नागरिकांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.